अनिलभाऊंच्या आठवणींना उजाळा दिल्याने सभा झाली भावूक. सुहास भैयाच माझे विधानसभेतील तरुण सहकारी राहणार, उदय सामंतांनी केला विश्वास व्यक्त. आज खानापूर येथे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सुहास बाबर यांच्या प्रचारार्थ राज्याचे मंत्री उदय सामंत यांची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी उदय सामंत काय म्हणाले ते पहा.
महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, माझे मित्र आणि तरुण सहकारी आदरणीय सुहास बाबर, सुहास नाना शिंदे, राजेंद्रजी शिंदे, राजाभाऊ शिंदे, कमलजी शिंदे, विनोद सोनवणे, सुशांतजी देवकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, अमोलजी बाबर, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं या सभेला उपस्थित असलेले सर्व अनिल भाऊंवर प्रेम करणारे आणि सुहासला आशीर्वाद देणारे बंधू आणि भगिनी, आजची ही उपस्थिती बघितल्यानंतर कुणी काही जरी म्हटलं तरी सुहास भैया यांचा विजय हा 100% निश्चित आणि ते सांगायला आता कुठच्या भविष्यकाळाची देखील आवश्यकता नाही. मी स्वतः विधिमंडळामध्ये 4 वेळा आमदार म्हणून काम केलं, राज्याचा 3 वेळा राज्यमंत्री, मंत्री, विविध महामंडळांचा अध्यक्ष राहिलो. परंतु अनिल भाऊंनी कामाच्या पाठपुराव्याची दिशा फक्त सुहासला दिली नाही तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील दिली. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्यांनी केलेलं पाण्याचं काम. मला आठवतं की नागपूरला एक कॅबिनेट मिटिंग सुरू होती आणि कॅबिनेटच्या सुरुवातीला मला आणि शंभूराज देसाई साहेबांना अनिल भाऊ भेटले आणि सुहास भैया त्यांनी आम्हाला दोघांना दमच दिला. आणि अनिल भाऊंचा दम कसा असायचा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते मला म्हणाले की कॅबिनेटच्या बाहेर मी बसून राहणार आहे, मला बाकी कोण काय मंत्रिमंडळामध्ये करतात मला माहित नाही, मुख्यमंत्री मोदींनी माझा विषय हा कॅबिनेटमध्ये आणलाय, तुम्ही दोघांनी तिथं जर तो मंजूर करून घेतला नाही तर बाहेर मी बसलेलोच आहे. परंतु माणसामधली संवेदना काय असते मी अनिल भाऊंकडून शिकलो. कॅबिनेटची मिटिंग झाली, कॅबिनेटची मिटिंग झाल्यानंतर अनिल भाऊ शाल घेऊन बाहेर उभे होते आणि एक फार मोठा गुच्छ घेऊन बाहेर उभे होते. मला वाटलं ते पहिलं मुख्यमंत्री मोदींना भेटणार आहेत. त्यांनी मला भेटून सांगितले की कॅबिनेटमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही आणि शंभूराजने मुद्दे मांडले त्याबद्दल माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या वतीनं तुमचा सत्कार करण्यासाठी मी बाहेर उभा आहे आणि तुम्ही दोघांनी मिळून जे माझ्या मतदारसंघासाठी केलेलं आहे हे मी कधीही विसरू शकत नाही. असा दानत असलेला नेता आज आपल्यामध्ये राहिला नाही, हे आपल्या सगळ्यांना दुःख आहे. 7 जानेवारी मला आजही आठवतो. 7 जानेवारी हा अनिल भाऊंचा वाढदिवस आणि माझ्या मोठ्या बंधुराजांचा देखील वाढदिवस. कोल्हापूरला एकदा सुहास भैया मला कार्यक्रमाच्या निमित्ताने येऊन भेटले आणि खरंच सांगतो की त्या कार्यक्रमाला माझ्या मोठ्या भावाचा वाढदिवस असल्यामुळे मी येणार नव्हतो. 6 तारखेला रात्री मला अनिल भाऊंचा फोन आला. मी म्हटलं, भाऊ माझ्या सख्या भावाचा वाढदिवस आहे, मला त्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. त्या माणसानं मला असं विचारलं, मी काही तुझा मोठा भाऊ नाही का? तुला जायचं तर माझा वाढदिवस करायचा आणि मग भावाच्या वाढदिवसाला जायचं. मी उद्या तुझ्या संपूर्ण कार्यक्रमातनं मी तुझी वाट बघतोय आणि तू जर आला नाहीस तर परत मी तुझ्यावर भाषण देखील करणार नाही. असा हक्काचा माणूस, मार्गदर्शन करणारा माणूस, कारण माझं आणि त्यांचं नातं हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीपासून होतं. पाण्यासाठी कशा पद्धतीनं त्यांनी पाठपुरावा केलाय हे आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सुहास भैया विधानसभेमध्ये जाणं ही खऱ्या अर्थानं अनिल भाऊंना असलेली आदरांजली आहे, श्रद्धांजली आहे. आणि म्हणून सगळ्यांनी आपणच सुहास बाबर आहे असं समजून आपलं आणि आपल्या सभोवतालची मतं ही सुहासच्या पारड्यामध्ये टाकली पाहिजे. आज आपण सुहास भैयाचं भाषण ऐकलं, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की अनिल भाऊंवर देखील काही लोक टीका करतात. नियती हे त्याला उत्तर आहे, काळ हे त्याला उत्तर आहे. तुम्ही 2 नंबरला जरी तुमची निशाणी असली तर या मतदारांना माहिती आहे की 1 नंबरचा उमेदवार हा सुहास बाबरच आहे, त्याच्यामुळे तुम्हीच निवडून येणार आहे, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि तुम्ही स्वतःसाठी काय मागितलं? मी आज राम मंदिरामध्ये देखील जाऊन आलो, मी आज दर्ग्यावर देखील जाऊन आलो. मी या परमेश्वराला स्मरून सांगतो की तासगावला दिलेलं उपकेंद्र या ठिकाणी आणण्यासाठी फक्त आणि फक्त अनिल भाऊ बाबरनीच प्रयत्न केला, बाकी कोणी प्रयत्न केला नाही.
आणि सुहास भैयाचे सहकारी म्हणून आमचा शब्द आहे, महायुतीचं सरकार येणारी काळ्या दगडावरची रेघ आहे आणि हे सरकार आल्यानंतर पहिल्या 3 महिन्याच्या आत तुमची आणि तरुण सहकाऱ्यांची असलेली मागणी ही महाराष्ट्र शासन नक्की पूर्ण करेल. हा देखील माझा शब्द आहे. मिनी MIDC तुम्हाला पाहिजे, मिनी MIDC करून इथल्या रोजगार निर्मितीसाठी आपण प्रयत्न करणार आहात. हे देखील काम शासन आल्यानंतर आम्ही नक्की करू. परंतु माझा अजून एक अनुभव सांगतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर देशाच्या अनेक निवडणुकांमध्ये फिरण्याची मला संधी मिळाली. पण ज्या ज्या ठिकाणी देशभरामध्ये गेलो, ज्या ज्या ठिकाणी मी देशभरामध्ये गेलो, ज्या ज्या हॉटेलला मी उतरलो, तिथं पहिलं आमचं स्वागत करणारे तुमच्या गावातली लोक होती, तुमच्या तालुक्यातली लोक होती. कदाचित परिस्थितीनं गरीब असतील पण मनाने मोठी होती. त्या हॉटेलच्या दारामध्ये येऊन उभी असायची, आमची ओळख ना पाळख. मुख्यमंत्री मोदयांच्या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीला मी जायचो. एक शाल, एक गुच्छ आणि ती 10-15 माणसं अनिल भवनी तुम्हाला भेटायला सांगितलंय आणि अनिल भवनच्या वतीनं तुमचा आम्ही.